जय हिंद मित्रांनो, Swapna Khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ त्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे ज्या मुलांना ग्राउंडमध्ये खूप कमी मार्क येत असतील, जे मुलं नुकतेच ग्राउंडची तयारी करायला लागले असतील आणि ज्या मुलांना स्टॅमिना खूप कमी असेल, त्यांना लॉंग running करायला खूप दम येत असेल, टायमिंग खूप जास्त लागत असेल, अशा मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला खूप फायदा पडेल. बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक 2.5 महिन्याचे टायमिंगवर, जसं आपले ग्राउंडला आपल्याला कमीत कमी 2.5 महिने भेटतील अशा पद्धतीनं आपण व्हिडिओ बनवलेला आहे. 2.5 महिन्यामध्ये आपण एक टार्गेट केला आहे की आपले जे ग्राउंड आहे त्याच्यामध्ये 1600 मीटर जे running आहे तुमची कसं आउट ऑफ केली जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला चांगलं कसं देता येईल आणि तुमचं ग्राउंड कसं चांगलं होईल. हे व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो तुम्हाला चांगलाच फायदा पडेल, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर लॉंग running करण्यामध्ये खूप दम लागत असेल तर तुम्हाला आणि टायमिंग खूप जास्त लागत असेल तर तुम्ही स्टॅमिना कसं वाढवायचं आणि टायमिंग कसा कमी केला जायचं एक बेसिक पद्धतीतून तुम्हाला सांगितलं जाईल. आणि जे मुलं नवीन आहेत त्यांना ग्राउंडची तयारी नेमकी कसं केली पाहिजे, आता वेळ कमी आहे, मी तयारी नेमकी कुठून केली, सुरुवात कुठून केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला इथं तुम्हाला भेटून जाईल की नेमकं तुम्हाला कसं करायचं आहे ग्राउंड आणि सुरुवात कशी करायची आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूया ग्राउंडची तुम्ही तयारी आता कशी करायची. आता हे आपलं 75 दिवसाचं टार्गेट आहे, त्याच्यातले आपण 30 दिवसाचं प्लॅन करणार आहे आणि 30 दिवसाचं नियोजन लावलंय. 30 दिवसाच्या नियोजनमध्ये तुम्हाला जरी फायदा झाला तर सांगा, आपण पुढचे व्हिडिओ बनवून घेऊन येऊ. तर बघा, ह्याच्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने आणि जसं एक नॉर्मल तुम्हाला running करते वेळेस कसं तुम्हाला त्याच्यामध्ये टायमिंग कमी केली पाहिजे, कसं तुम्हाला पळते वेळेस किती अंतर वाढवायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला असं पण वाटलं नाही पाहिजे की मी खूप जास्त पळत आहे किंवा मला खूप जास्त दम लागत आहे, असं पण नाही वाटलं पाहिजे. तुम्हाला एकदम अशा पद्धतीनं तुम्ही जर ग्राउंड केलो तर तुमचं ग्राउंडचे जे टायमिंग आहे तो कमी होईल, तुमचा स्टॅमिना खूप चांगला वाढेल. तर बघा मित्रांनो, नेमकं तुम्ही कसं करायचं, तर आपण हे एक 8 दिवसाचं प्लॅनिंग करायचं. तर बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला आपण 3 दिवसामध्ये तुम्हाला किती पळायचं आहे, 8 दिवसामध्ये किती पळायचं आहे, त्यानंतर तुम्हाला 30 दिवसापर्यंतची नेमकी running कशी करायची हे टोटल सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपण हे 3 दिवस पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा आपण सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे 3 दिवस. आता वार असं आपण धरलं हे असंच पकडायचं नाही, तुम्हाला जसं जो वारापासून पकडायचं तो तुम्ही पकडू शकता. इथं सांगायला सोपं जाईल म्हणून आपण सोमवारपासून पकडलेला आहे. तर बघा तुम्ही सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी, हे पहिल्या दिवसाचं नियोजन आहे. आपण एक महिन्याचं धरलंय, त्याच्यातला पहिला दिवस, पहिल्या दिवशी तुम्ही 1 किलोमीटर पळायचं आहे मित्रांनो. किती? 1 किलोमीटर तुम्हाला running करायचं आहे. बघा त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला 1च किलोमीटर पळायचं आहे. आता काही मुलं असे करतात की पहिल्या दिवशी 1 किलोमीटर पळतात, त्यानंतर दुसऱ्या दिवशी अचानकच जास्त वाढवायला बघतात. तिने दुसऱ्या दिवशी वाढवल्यानंतर ते ठीक आहे, एका दिवशी पहिल्या सुरू तुम्ही 1 किलोमीटर पळालो, त्यानंतर 200-300 मीटर जर वाढवलं हो पळू शकता, तिसऱ्या दिवशी पळाल, पण चौथ्या दिवशी तुम्ही पळू शकणार नाही मित्रांनो. कारण सुरुवातीला तुम्ही जरी पळाला तर नंतर तुमचे जे तुम्हाला अंतर आहे हा जास्त वाढू शकणार नाही आणि दम लागेल तुम्हाला, तेव्हा वाटेल की माझ्यानं होत नाही, खूप मला दम लागतो. पण तुम्हाला तुमच्या शरीराला सूट होईल अशा पद्धतीनं तुम्हाला पळायला पाहिजे. तर बघा तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही 1 किलोमीटर पळाला, दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला 1च किलोमीटर पळायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा मित्रांनो तुम्हाला 1च किलोमीटर पळायचं आहे. आता बघा त्यानंतर पळायचं आहे म्हणून तुम्हाला फक्त पळायचं नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला टायमिंग कसा कमी होतो तुमचा ह्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. समजा एका मुलाला 5-6 मिनिट लागत आहेत 1 किलोमीटर पळायला, कारण तो नुकताच तयार आहे, नुकताच ते तयारी करत आहे, आता जस्ट रनिंगला लागलेला आहे, आपण असं धरून बघू. तर बघा त्याला 6 मिनिट लागत आहे. आज तो 6 मिनिटामध्ये पहिल्या दिवसामध्ये 6 मिनिटामध्ये पळालेला आहे. तर बघा तो दुसऱ्या दिवशी त्यानं कमीत कमी 2 सेकंद तरी टायमिंग कमी करण्याचा स्वतः प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो कमीत कमी म्हणत आहे मी, तुम्ही जास्त जेवढं होता होईल तेवढं तुम्ही त्याच्यातले सेकंद कमी केलं पाहिजे. फक्त मी running आता मला आज 1 किलोमीटर पळायचं आहे म्हणून पळायचं नाही, त्याच्यात तुम्हाला टायमिंग कमी करायचं आहे. तर बघा तुम्ही दुसऱ्या दिवशी जर तुम्ही 2 सेकंद जरी कमी केलं तर तुमचं काय काय होणार, तर तुमचं 5:58 मध्ये running येणार आहे. तसंच मित्रांनो तुम्ही तिसऱ्या दिवशी सुद्धा 2 सेकंद तरी कमी करायचं टार्गेट ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला चांगलं हे होत असेल तर तुम्ही 4 सेकंद करू शकता, 5 करू शकता, हे तुमच्या रनिंगवर डिपेंड आहे. ते आपण एवढं तरी करणं गरजेचं आहे. उगं पळतोय म्हणून पळायचं नाही. पहिल्या दिवसाचा आता तुम्ही हे सगळं एका वहीवर लिहून घ्यायचं, पहिल्या दिवशी तुम्हाला किती टायमिंग लागलेला आहे ते सुद्धा एका पहिल्या दिवशीच तुम्ही असं लिहून ठेवायचं. तुम्ही दुसऱ्या दिवशी किती लागले ते बघायचं, तिसऱ्या दिवशी तुम्हाला किती लागला बघायचं. 8 दिवसामध्ये तुम्ही हे करून बघायचं. त्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्हाला 8 दिवसामध्ये तुमचा टायमिंग काही कमी होत आहे का, का आहे तेच आहे, तुमच्यामध्ये काही ग्रोथ होत आहे का, असं तुम्ही 8 दिवस करून बघा. तुम्हाला फरक वाटला तरच तुम्ही हे सगळं पुढचे नियोजन करू शकता. तर चला आपण पुढे बघू. तर बघा मित्रांनो, आपलं इथं तर आपले काय झालं, इथं 1 किलोमीटरचं झालं. तर समजा ह्याच्यामध्ये पण ज्या मुलांना running जास्त होऊ शकते तिथं त्यांनी प्लस बी करू शकतात. तुम्ही 2 किलोमीटर पासून घ्या किंवा 1.5 किलोमीटर पासून घ्या, तुम्ही इथून 1200 मीटर पासून सुरुवात करा. पण तुम्ही जिथं जेवढी सुरुवात केला तिथं प्लस तुम्ही आता आपण इथं 300 पुढे प्लस करणार आहे. तुम्ही तसं जेवढं तुम्हाला इथं पहिला सुरू होत असेल तेवढं तुम्ही करू शकता. आपण फक्त 1 किलोमीटरचं उदाहरण घेऊन घेतलेलं आहे, जे एकदम स्टार्ट केल्यासारखं करणाऱ्यांना किंवा तुम्हाला जेवढं जमेल तसं तुम्ही इथं घेऊ शकता. आता ह्याच्यानंतर बघा तुम्हाला चौथ्या दिवशी काय करायचंय. तर आता तुम्ही काय 1 किलोमीटर पळालाय त्याच्यामध्ये प्लस तुम्हाला 300 मीटर करायचं आहे. तर तुम्हाला इथे 13 ह्या दिवशी तुम्हाला चौथ्या दिवशी 1300 मीटर पळायचं आहे मित्रांनो, 1300 मीटर पळायचं आहे. मग परत तुम्हाला चौथ्या दिवशी सुद्धा, पाचव्या दिवशी सुद्धा तुम्हाला 1300 मीटरच पळायचं आहे. सहाव्या दिवशी सुद्धा तुम्हाला 1300 मीटरच पळायचं आहे. पण तुमचे 2 2 4 काय 4-5 सेकंद जेवढे कमी होतील तुम्हाला ते करायचं आणि ते लिहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला 8 7 तुम्हाला 6 दिवस अशा पद्धतीनं running करायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला 7वा दिवस, आता आपला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आपले काय 6 दिवस झालेले आहेत. त्यानंतर आला रविवार. आता रविवारी तुम्हाला गॅप टाकायचा आहे. आता बघा काही मुलांना वाटतं की आम्ही रविवारी गॅप टाकणार नाही कारण वेळ खूप कमी आहे आमच्याकडं, आम्ही कंटिन्यू करणार ग्राउंड, पण तुम्ही गॅप टाकला पाहिजे. आता कंटिन्यू करणार आहे कारण आमच्याकडे टायमिंग नाही म्हणतात, पण ती चूक करू नका तुम्ही. कारण हा गॅप टाकण्याचं कारण काय मित्रांनो, तुम्ही 8 दिवस running केला, 8 दिवस ग्राउंड केला, इथं पूर्ण तुम्हाला जेवढं होईल तेवढं 8 दिवसात जास्तीत जास्त इथं तुम्ही टायमिंग देऊ शकता ग्राउंडला. पण तुम्ही एक दिवस गॅप देऊ शकता, तुम्ही संडेला गॅप द्या. आता असंच नाही की तुम्ही रविवारीच गॅप दिलं पाहिजे, तुम्ही कोणत्याही आठवड्यातला एक दिवस द्या. जसं की तुम्हाला मंगळवारपासून तयारी करायची असेल तुम्ही मंगळवारपासून करू शकता, बुधवारी, फक्त तुम्ही 7व्या दिवशी गॅप द्या. आता त्याचं कारण काय होणार आहे, तुम्ही 7व्या दिवशी गॅप दिल्यानंतर तुमची जी बॉडी थकलेली असते ती परत दुसऱ्या दिवसासाठी रिकवर होते. आणि ज्या मुलांना सीन पेन वगैरे होतं ह्याच्यामुळे होत नाही, कारण एक तुमचं शरीर आहे ते जर तुम्ही रोज एकच जर करत गेला तर ते थकून जाईल आणि ते परत त्यांना करण्यासाठी तयार राहणार नाही. तर हे तुमचा थकवा जाईल. एक दिवस तुम्ही रेस्ट घेतल्यानंतर नंतर तुमचं ग्राउंड बघा, दुसऱ्या दिवशी केल्यानंतर एकदम फ्रेश वाटाल तुम्ही आणि तुम्हाला जे मसलचे प्रॉब्लेम, सिन पेन्स वगैरे होतं किंवा थकवा जाणवतो हे अजिबात होणार नाही, कारण तुमच्या शरीराला, तुमच्या बॉडीला रेस्ट घेणं सुद्धा गरजेचं आहे मित्रांनो. तर तुम्ही एक दिवस रेस्ट घेणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही बघा, तुम्ही करून हे केल्यानंतर तुम्हाला भरपूर चांगला फायदा पडेल. आणि असं नाही की तुमचं आता वेळ कमी आहे म्हणून तुम्ही सगळं सोडून फक्त एक लगट लागला तर केलातच केलं तर असं काही नाही होणार. तुम्हाला तिथं थोडा गॅप पण देणं गरजेचं आहे. तर पुढे मित्रांनो ह्या 3 दिवसामध्ये पण तुम्हाला तेच करायचं जसं आपण वरी सांगितलं. आता इथं आपण काय केलं, इथं 1300 मीटर पळालं, ह्याच्यामध्ये प्लस 300 मीटर केल्यानंतर आपल्याला इथं 1600 मीटर पळायचं आहे. किती? 1600 मीटर आपल्याला इथं running करायची आहे, जसं मी इथं सांगितले त्या पद्धतीनं. तर चला मित्रांनो, त्याच्या समोर सुद्धा तुम्हाला 1600 मीटर प्लस इथं 300 मीटर तुम्हाला वाढवायचे आहेत. तर इथं आपले होणार आहे 1900 मीटर. 1900 मीटर running तुम्हाला इथं करायची आहे 13 दिवसामध्ये. मग परत तुम्हाला 14व्या दिवशी गॅप टाकायचा आहे. त्यानंतर बघा 15व्या दिवशी तुम्हाला तेच करायचं आहे की तुम्हाला 15व्या दिवशी सुद्धा, 15व्या दिवशी तुम्हाला 2200 मीटर पासून सुरुवात करायची. 2200 मीटर इथं परत 3 दिवस ते केल्यानंतर तुम्हाला इथं बघा 2200 मीटर पळालात तुम्ही, तर मग परत तुम्हाला आणि इथं चौथ्या दिवशी वाढवायचे आहे. तर 18व्या दिवशी तुम्ही वाढवल्यानंतर 18व्या दिवशी तुम्हाला 2.5 किलोमीटर running करायची आहे. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला पुढल्या दिवसामध्ये किती सेकंद कमी होतात तेवढे तुम्हाला कमी करून तुम्हाला एका वहीवर लिहून घेऊन तुमचं हे बरोबर काउंट करायचं आहे. मग चला 21व्या दिवशी तुम्हाला परत रेस्ट करायचे आहे. आठवड्यातून एक दिवस हे विसरू नका. त्यानंतर बघा तुम्हाला परत तुम्हाला 3 दिवस तिसऱ्या आता ह्या आठवड्याच्या नंतर परत तुम्हाला running करायची आहे. आता हे 2.5 किलोमीटर मध्ये तुम्हाला परत 300 मीटर ऍड करायचे आहे. तर बघा इथं होतात 2800 मीटर आणि तुम्हाला हे 2800 मीटर केल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला 25व्या दिवशी running करायचं आहे. मग ह्याच्यात परत तुम्हाला 28 मध्ये तुम्हाला परत 300 मीटर ॲड करायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला 3100 मीटर रनिंग तुमची होणार आहे. मग परत तुम्हाला 28व्या दिवशी तुम्हाला गॅप द्यायचा आहे. तर बघा आता ही नंतर 2 दिवस राहतात, तर तुमची running होत आहे 3100 मीटर. तर नंतर तुम्हाला 29 आणि 30व्या दिवशी ह्या दिवशी तुम्हाला 400 मीटर running वाढवायची आहे. कारण बघा आपण 300 मध्ये ऍड करत होतो, आता 2 दिवसामध्ये तुम्हाला 400 मीटर ऍड करायचं आहे, कारण तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये ग्रोथ करायचं आहे, तुम्हाला इथं शेवटी थोडं जास्त वाढवायचं आहे. तर तुमचं 30 दिवसामध्ये मित्रांनो running होत आहे 3.5 किलोमीटर. तर बघा 3.5 किलोमीटर. अशा पद्धतीने जर तुम्ही running केला तर तुम्हाला अजिबात वाटणार नाही की तुम्ही खूप सारी running केला किंवा तुमचा टायमिंग कसा कमी झाला आणि तुमचा स्टॅमिना कसं वाढला हे तुम्हाला समजू सुद्धा शकणार नाही. एवढं भारी तुम्ही ह्या प्लॅनिंग न केला तर तुमचं ग्राउंड खूप छान होईल. तर तुम्ही हे 30 दिवसापर्यंत करायचे मित्रांनो. तर तुम्ही सुरुवातीला 8 दिवस असं करून बघा, तुम्हाला आवडलं तर दुसरे 8 दिवस करून बघा, आणि जर आवडत असेल काय त्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल तर तुम्ही पुढचे दिवस करू शकता. आणि तुम्ही 30 दिवस हे जर नियोजन लावून केला तर तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. आणि बघा जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आपण ह्याच्यानंतर 30 दिवसानंतर पुढले 30 दिवस काय करायचं, आता 1600ची कशी प्लॅनिंग करायचं, 1600 कसं टायमिंगमध्ये आणायचं, असे छोट्या छोट्या स्टेपनं 1600 आउट ऑफ कसं घ्यायचं हे सगळं आपण बघणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला हवा असेल तर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. जर तुम्हाला याच्यामध्ये समजत असेल, तुम्हाला वाटत असेल की आमच्या काही आम्हाला समजेल, आमच्या काही फायद्याचं आहे किंवा ह्याच्यामध्ये आमचा काही ग्रोथ होत असेल तरच आपण पुढचा व्हिडिओ नक्की घेऊन येऊ मित्रांनो. तर बघा हे करून तुम्हाला चांगलाच फायदा होईल. तर काही मुलींसाठी जर पाहिजे असतील असे व्हिडिओ तर त्यांनी सुद्धा कमेंट करा. आपण 800 मीटरवर सुद्धा त्यांनी कितीपर्यंत पळायला पाहिजे, एक महिन्यात कसं त्यांनी नियोजन केलं पाहिजे, पुढच्या ते एक महिन्यामध्ये कसं आणि 15 दिवसामध्ये काय केलं पाहिजे, जेणेकरून त्यांचे कमीत कमी 2.5 महिन्यामध्ये त्यांचं ग्राउंड चांगलं कसं करता येता होईल असं सगळं आपण बघणार आहे. तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. पण एक वेळेस ज्या वेळेस तुम्ही ग्राउंड करता एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही सुरुवात करताय ग्राउंडला त्यावेळेस तुम्ही ग्राउंडला सुरुवात करताय त्यावेळेस तुम्ही 1 किलोमीटर आता आपण पळायला सुरू केली तर समजा मित्रांनो आपलं 1 किलोमीटरचं टार्गेट इथं आहे, इथून आपल्याला इथं जायचं आहे. पण मध्येच काय होतं, तुम्ही अर्ध्यात गेलात, 500 मीटरला गेलात, इतका दम लागतो की बस आता माझ्या नाही होणार असं होतं, की कारण आपल्याला दम लागतो त्याच्यामुळं काय मुलं काय करतात, सोडून देतात. किंवा 800 मीटरला गेला असं होतं, सोडून देतात. किंवा कुणी 2 किलोमीटर पळायचं असेल तर ह्याच्यामध्ये 1.5 किलोमीटर पर्यंत तुम्ही पळालात, 1.5 मीटर 1500 मीटर पर्यंत तुम्ही पळालात, तुम्हाला मध्येच कुठेतरी दम लागतो, आज थांबू उद्या पळू हे वाटतं आपल्या मनाला, पण तिथं अजिबात थांबायचं नाही मित्रांनो. जर तुम्ही 2 किलोमीटर पळायचं टार्गेट केलात, 2 किलोमीटर पळायचं जर टार्गेट केलात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मध्येच दम लागत असेल, 1.5 किलोमीटरला जर तुम्हाला दम लागत असेल तर तुम्ही हे नियोजन करू नका. तुम्ही समजा 1.5 किलोमीटरचं सुरुवातीला नियोजन करा आणि मग तिथून वाढवा. कारण काय होणार आहे ह्याच्यामध्ये, जर तुम्ही मध्येच थांबला तर तुमचा कॉन्फिडन्स जो आहे, तुमचा आत्मविश्वास जो आहे तो लो होत जाईल की मी तिथपर्यंत टार्गेट माझं कंप्लीट केलं नाही. तर तुमचं हे टार्गेट कंप्लीट करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता आपण इथं म्हणले की तुम्ही 1 किलोमीटर पळा, नंतर 1300 वाढवा. ह्याच्यामध्ये काय आपण थोडं थोड्यानं कसं काय वाढवतो ह्याच्यामुळेच, कारण आपण इथं 500 जर वाढवलं तर ते मुलांना एकदमच झेपणार नाही आणि त्याच्यामुळं काय होणार, ते मुलं तिथं मध्येच थांबणार, मग त्यांना वाटते की माझ्यानं होणार नाही. छोट्या छोट्या जर स्टेपनं तुम्ही गेलात तर तुम्हाला समजणार सुद्धा नाही की मी आता 1 महिन्यामध्ये 3 किलोमीटर खूप एकदम असं व्यवस्थितपणे कंप्लीट केलं आहे आणि मला आता दम सुद्धा लागत नाही असं तुम्हाला वाटेल मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं करा आणि running करते वेळेस जेवढं टार्गेट ठरवलात तिथपर्यंत नक्की जा, मध्येच अजिबात थांबू नका. जर मध्ये थांबल्यानंतर तुम्हाला ते सवय पण लागून जाते मित्रांनो थांबण्याची. तर अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपण दुसरा व्हिडिओ सुद्धा अशा एकदम सोप्या पद्धतीने घेऊन येऊ, जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून फायदा झाला पाहिजे. तर भेटूया मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्कीच हे लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा काही मुली असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण अशी व्हिडिओ घेऊन येऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.